खोपोलीतील ॲब्सकोअर फिटनेस सेंटरमध्ये गुरूपौर्णिमा उत्साहात साजरी. गुरुपौर्णिमा सर्वत्र उत्साहात साजरी केली जात असताना खोपोलीतील ॲब्सकोअर फिटनेस सेंटरमध्येही गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. व्यायामाचे धडे देणाऱ्या व्यायाम प्रशिक्षकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. फिटनेस सेंटरमध्ये येणाऱ्या सदस्यांनी या छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. गुरुपौर्णिमेला झालेला सन्मान पाहून व्यायाम प्रशिक्षक भारावून गेले होते. गुरुवारी सर्वत्र गुरुपौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळत होता. गुरुपौर्णिमेनिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिळफाटा येथील ॲब्सकोअर फिटनेस सेंटरमध्येही हा उत्साह पाहायला मिळाला. व्यायामाचे धडे देत पिळदार आणि मजबूत शरीरयष्टी तयार करण्यासाठी मार्गदर्शन करणाऱ्या व्यायाम प्रशिक्षकांचा यावेळी भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. गुरुपौर्णिमा असल्याने सर्व व्यायाम प्रशिक्षकांच्या हस्ते केक कापून गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची प्रस्तावना आणि माहिती बाबू पोटे यांनी दिली. निकिता गुरव पाटील यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. तर ॲब्सकोअर फिटनेस सेंटरच्या व्यवस्थापक अरुणा भारती यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
पहिलं म्हणजे thank you so much. ॲब्सकोअर फिटनेसची मी आज हेड ऑफ जिम आहे आणि आज माझं स्वतःचं एम एक आहे की ही जिम जी मी सुरुवात केली किंवा आम्ही ज्या सगळ्या तुम्ही सगळ्यांच्या तुमच्यामुळे जे ज्या सुरुवात झालेली आहे ती आणखीन पुढे जावी. आज आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये आहे, आणखीन पुढे जावी अशी माझी इच्छा आहे. गुरुपौर्णिमा आहे याच्याबद्दल पहिल्यांदा सांगते की सगळ्यात पहिली गुरु ही आपली आई असते. तिथून सुरुवात होते आणि तिथून म्हणजे आपले एक एक गुरु बनत जातात. पण सगळ्यांचा रिस्पेक्ट करणं हे आपलं काम आहे. तर माझं म्हणणं आहे, आज सगळ्यांनी घरात आपल्या आईला आशीर्वाद घ्या, आईचे, तिला विसरू नका आणि मग पुढे सगळी सुरुवात करा. बाकी माझे सगळे मेंबर्स, माझे टीम, माझे क्लायंट्स, ट्रेनर सगळे छान आहेत आणि सगळ्यांनी पुढे असंच राहावं ही माझी इच्छा आहे. Thank you so much.
पण मी कधी 39 किलोची असणारी मुलगी कधी जिम मध्ये येईल हे माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं. आणि नंतर काही म्हणजे लेडीजच्या बाबतीत गोष्टी घडतात, माझं वेट गेन झालं आणि जेव्हा मी ही शिडी चढून वर आले त्यावेळी मी इथे टिकेल का हा पहिला प्रश्न होता. आले, पहिले मॅडम भेटला अरुणा मॅडम, ते या फील्डमधल्या माझ्या पहिल्या मार्गदर्शक आहेत. त्यांनी मला कॉन्फिडन्स दिला की आज जा, सारिका मॅडम आहेत. सारिका मॅडम या फील्डमधल्या माझ्या पहिल्या गुरु आहेत. ते आज नाही आहेत ऐकायला, पण ते आहेत. त्यांनी मला खूप सारं मोटिवेशन दिलं, मी इथे टिकले. त्याच्यानंतर रोहित, रोहित तर माझा भाऊच आहे. म्हणजे तो रोहित एक असा मुलगा आहे ना की जिमच्या बाहेर पण मी त्याची मैत्री जपू शकते. तो खूप चांगल्या प्रकारे मित्र आहे, त्याच्याजवळ मी व्यक्त होऊ शकते. कोणीही म्हणजे मी जसं नाही, सगळ्यांशी त्याचं बॉन्डिंग चांगलं आहे. एक सॉफ्ट हार्टेड इमोशनल मुलगा जो म्हणतो ना, तो रोहित आहे. नंतर सरफराज सर, जे माझे ट्रेनर आहेत, स्ट्रिक्ट आहेत पण ते खूप चांगले आहेत. म्हणजे एखादा आपण म्हणतो की एखादा व्यक्ती आहे आणि त्याच्या मागेही त्याचा रिस्पेक्ट कसा करायचा, त्याच्याबद्दल काहीही न बोलता रिस्पेक्टफुलीच बोलायचं. म्हणजे स्वतः जर ट्रेनरमध्ये जर डिसिप्लिन असेल तर तो आपल्यामध्ये उतरतो. तर सरफराज सर एक खूप म्हणजे दुसऱ्यांना रिस्पेक्ट देणारे आणि खूप म्हणजे स्वतःला डिसिप्लिनमध्ये असणारे असे ट्रेनर आहेत.
यावेळी रोहित जाधव, अनिकेत वाघमारे, सरफराज खान, जुगल शिवळे या व्यायाम प्रशिक्षकांचा सन्मान करण्यात आला. गुरुपौर्णिमेला झालेला सन्मान पाहून सर्व व्यायाम प्रशिक्षक भारावून गेले होते. यावेळी व्यायामशाळेत येणारे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.